हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर चहाच्या गाळणीचा वापर करून आज आपण भन्नाट असा नाश्ता पाहणार आहोत. तर तुम्ही कधी या चहाच्या गाळणीपासून या पद्धतीने नाश्ता बनवला आहे का? जर नसेल बनवला तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी घेतलेली आहे उडदाची डाळ. तर सगळ्यात अगोदर इथे दोन वाटी उडदाची डाळ आपल्याला रात्रभर भिजत ठेवायची आहे आणि आता ही आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. यातलं पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर डाळ भिजवत असताना यामध्ये मी थोडंसं अगदी दोन चमचे इतकं तांदूळ घालून घेतलेलं आहे. याने जो आहे तो आपला नाश्ता छान असा कुरकुरीत होणार आहे, त्यामुळे दोन चमचे तांदूळ घालून घ्यायचे. कोणतेही तांदूळ घातले तरी काही हरकत नाही आहे. आता इथे मी डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही आपल्याला मिक्सर जारमध्ये घालून घ्यायची आहे आणि याची फाईन अशी पेस्ट करून घ्यायची आहे, म्हणजे याचं बॅटर करून घ्यायचं आहे. डाळ वाटत असताना कमीत कमी पाण्याचा वापर करायचा आहे, त्यामुळे इथे मी बर्फाचे तुकडे घालून घेतलेले आहेत. तर इथे पाहू शकता या पद्धतीने आपल्याला याचं बॅटर तयार करायचं आहे. तर इथे परफेक्ट अशी डाळ वाटलेली आहे, अगदी बारीक अशी आपण वाटून घेतलेली आहे. आता ही आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आणि याच पद्धतीने सगळी डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. तर कमीत कमी शक्य असेल तितकं कमी पाणी वापरून असं थिक असं बॅटर याचं वाटून घ्यायचं आहे. तर हे वाटून झाल्याच्या नंतर हे मी तीन ते चार तासासाठी फर्मेंट होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. चार तास झाल्याच्या नंतर इथे तुम्ही पाहू शकता छान फर्मेंट झालेली आहे डाळ. याला या पद्धतीने अशी जाळी सुटली म्हणजे परफेक्ट फर्मेंट झालेला आहे. याने जो आहे तो नाश्ता आपला छान होतो, त्यामुळे असं फर्मेंट होणं गरजेचं आहे. आता छान आपल्याला ते हाताने मिक्स करून घ्यायचे, म्हणजे जो आहे तो नाश्ता हलका होतो. तर परफेक्ट झाले. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि एक चमचाभर कच्चे जिरे घालून घ्यायचे आहे आणि पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बॅटर जे आहे ते हलकं झाल्याच्या नंतरच आपल्याला पुढची प्रोसेस करायची. इथे मी साधारण दोन ते तीन मिनटं छान असं फेटून घेतलेलं आहे. तर परफेक्ट हे मिश्रण तयार झालं आहे की नाही ते कसं ओळखायचं, तर साधारण थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि एका वाटीमध्ये मी अर्धी वाटी इतकं पाणी घेतलेलं आहे. बॅटर जे आहे ते वरती पाण्यावर तरंगतं म्हणजे परफेक्ट इथे फेटून झालेलं आहे. आता काय करायचं आहे, यामध्ये मी एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, तो घालून घेतीये.
आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतीये. कांदा कोथिंबीर तुम्ही तुमच्या आवडीनुसार नाही घातले तरी काही हरकत नाहीये, पण याने जो आहे तो नाश्ता छान होतो, त्यामुळे मी घालून घेतले. आता हे सगळं पुन्हा आपल्याला एकजीव करून घ्यायचंय आणि पुन्हा एक दोन तीन मिनटं फेटून घ्यायचं आहे. तर परफेक्ट इथे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. हे बॅटर आता आपण साईडला ठेवून देऊया आणि कढईमध्ये मी साधारण अर्धी कढई तेल घेतले. हे तेल आपल्याला गॅसवर गरम करायला ठेवायचं आहे आणि इथे एका पातेल्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि चाळणी त्यामध्ये ओली करून घ्यायची आहे. तर चाळणीमधलं या पद्धतीने झटकून पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे, नाहीतर आपण जेव्हा हे चाळणी तेलामध्ये सोडू तर तेलामध्ये पाणी पडलं तर तेल उडण्याचे चान्सेस आहेत, त्यामुळे जमेल तितकी छान झटकून घ्यायची. आता थोडासा हात ओला करून घ्यायचा आहे आणि आपण जे बॅटर तयार केलं होतं ते त्यातलं थोडंसं बॅटर घ्यायचं आहे आणि चाळणीवर या पद्धतीने आपल्याला ठेवून द्यायचं आहे आणि मधोमध असं छिद्र करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता परफेक्ट असा आपला चाळणीवर medu vada तयार झालेला आहे. आता हा medu vada आपल्याला अलगद तसा तेलामध्ये सोडून द्यायचा आहे. तेल बऱ्यापैकी गरम झालेलं असतानाच मेदूवडे सोडायचेत. तर दुसरं देखील याच पद्धतीने आपण सोडून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता अगदी झटपट आपले इथे मेदूवडे तयार होत आहेत. तर या पद्धतीने जेव्हा तुम्ही मेदूवडे कराल तर perfect मेदूवडे होतील आणि झटपट देखील होतील. फक्त मेदूवडे करत असताना एवढीच काळजी घ्यायची, आपण जी चाळणी ओली करून घेतो चहाची गाळण, त्यामध्ये जास्त पाणी असता कामा नये, नाहीतर जेव्हा आपण तेलामध्ये सोडतो तेव्हा तेल उडू शकतं. त्यामुळे जमेल तितकी झटकून घ्यायची चाळणी आणि मगच आपल्याला यामध्ये मेदूवडे सोडून घ्यायचे आहे. तर इथे पाहू शकता परफेक्ट असे आपले मेदूवडे तयार झालेले आहेत. मीडियम गॅसवर अलटून पलटून आपण छान असे गोल्डन करून घेतलेत. तर आता याच पद्धतीने आपण सगळे मेदूवडे करून घेऊया. चाळणी थोडीफार मी ओली करून घेतली आणि यावर या पद्धतीने थोडंसं मिश्रण ठेवून दिलं आणि मधोमध असं छिद्र करून घ्यायचं आहे. तर याच पद्धतीने आता मी सगळे मेदूवडे करून घेतलेले आहेत. फक्त काळजी एवढीच घ्यायची की आपण जी चाळणी वापरत आहोत ती स्टीलची चाळणी मी इथे घेतलेली आहे. इथे प्लास्टिकच्या चाळणीचा वापर करायचा नाही आहे. प्लास्टिक गरम तेलामध्ये वितळतं, त्यामुळे प्लास्टिकच्या चाळणीचा इथे वापर अजिबात करायचा नाही. तर इथे याच पद्धतीने सगळे मेदूवडे आपण तळून घेतलेले आहेत. गरमागरम मेदूवडे मी इथे सांबारसोबत सर्व केलेले आहेत. तुम्हाला आवडत असतील तर चटणीसोबत खाल्ले तरी भन्नाट असे लागतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.